आमदार श्रीकांत भारतीय यांच्या आमदार निधीमधून जिल्हा परिषद आदर्श केंद्रशाळा जालगाव नंबर 1 या शाळेला डिस्प्ले इंटरॲक्टिव्ह फ्लॅट डिस्प्ले प्राप्त झाला. याचे उद्घाटन मोठ्या उत्साहात व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगावचे सरपंच अक्षय फाटक, उपसरपंच राजेंद्र चव्हाण, भाजपा जिल्हा सरचिटणीस भाऊ इदाते, तालुका अध्यक्ष संजय सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्या चारुता कामतेकर, गावसाई अध्यक्ष अशोक जालगावकर, पोलीस पाटील कदम, तंटामुक्ती अध्यक्ष विकास लिंगावळे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, गावातील सर्व वाडींचे वाडीप्रमुख, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष किचबिले, सर्व सदस्य, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. काळानुरूप व परिस्थितीनुसार बदलणाऱ्या शैक्षणिक गरजांचा वेध घेत आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शैक्षणिक साधनांचा व साहित्याचा वापर केल्यास विद्यार्थ्यांचे शैक्षणिक विकास अधिक गतीने होईल, असे मत सरपंच अक्षय फाटक यांनी व्यक्त केले. बहुउद्देशीय असलेला हा फ्लॅट डिस्प्ले विद्यार्थ्यांचे अध्ययन अनुभव निश्चितच समृद्ध करेल, याबाबत विद्यार्थी व शिक्षकवृंद यांनी आनंद व्यक्त केला.
आश्चर्य वाटते. त्याचं कारण ते त्याला विचारतात तेव्हा तो सांगतो, त्याला शाळेतील बाईंनी काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी.
त्याच्यानंतर ज्या वेळेला डिजिटल इंडियाच्या मार्फत आपण शाळेमध्ये हा LED screen आणि ती स्मार्ट ज्याला TV की ज्याच्यातनं मुलांचं अतिशय चांगल्या प्रकारे शिक्षण होऊ शकेल किंवा मुलांच्या होत असलेल्या शिक्षणाला अजून मुलांना स्मार्ट कसं बनवता येईल या दृष्टीने श्रीकांतजी भारतीय यांच्या आमदार निधीतून, म्हणजे आमदार निधीतून ज्या वेळेला हा आपल्याला इथे असेल किंवा ब्राह्मणवाडीच्या शाळेमध्ये असेल, हे खरोखर खूप वाखाणण्याजोगं आणि कौतुक करण्यासारखं आहे. तसं त्या प्रकारे त्यांनी निधी देऊन आपल्या शाळेला खरोखर डिजिटल आणि स्मार्ट बनवलेलं आहे.
हा भार कशाला, हा फुलांचा हार कशाला, प्रत्येकाच्या मनात घर करूया, त्या घराला दार कशाला. मनस्वी सर्वांचा आभार मानतो आणि या ठिकाणी अतिशय सुंदर असा.